नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. आणि इथं माझं सगळं अंगण स्वच्छ झाडून झालं आहे. इथं भांडी पण घासून झाली ती आता माझी. आता मी चालले घरामध्ये भांडी घेऊन. साडेसहा वाजले ते आता. आणि इथं किचन वाटा स्वच्छ धुवून घेते आता. भांडी घासून घरात आणली ती. किचन वाटा स्वच्छ धुवून घेतले आता आणि कढई ठेवली तापायला. शेंगदाणे भाजून घेते. इकडं शेंगदाणे भाजत भाजत आपल्याला करायची दोडक्याची पातळ भाजी आणि भेंडी. भेंडी स्वच्छ धुवून ठेवली होती. सुकं कपड्याने चांगली पुसून घ्यायची आता आणि भाज्या करून घ्यायच्या आधी. पीठ मळून ठेवलं आहे. भाज्या करूस तर पीठ चांगलं भ भिजते. चला करूया स्वयंपाक. तर भेंडी चांगली पुसून घेतली आता. आता त्याचे बुडके काढून घेते. चिरून घ्यायची आता भेजे भेंडी आपल्याला. भेंडी सगळी चिरून झाली आता माझी. आता लसूण सोलून घेते. लसूण सोलून झाला आता भेंडीला फोडणी देऊन घेते आता मी. मिठाची करायची आपल्याला भेंडी.
पोट भरते ते तिथं काय पोट भरते ते बाळांनो, किती झोपते इथं बसून. काय हे तिथं लावलाय की कोणात लावलाय त्याचं काय लावायचं? आजकाल थोडं ह्याच्यात दोन दिवस गेले बांधले.
तर दूध तापाय ठेवले आता शेगडीवर. शेंगदाणे भाजून झालेत. आता फोडणी देते इथं कढईत. तेल तापलं आता त्यात जिरे टाकले, लसूण आणि भेंडी.
आता भेंडी शिजस्तोपर्यंत दोडक्याच्या भाजी तयार करून घेते. आता मी दोडक्याच्या वरचं हे काढून घ्यायचं आपल्याला आता सालबं शिरा आणि दोडका चिरून घेते. दोडका चिरून झालाय माझा आता आणि इकडं लसूण पण सोलून झालाय. आता फोडणी देऊन घेते. आता लसूण चांगला ठेचून कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता बारीक करून घ्यायचा, मग फोडणी देते. कोणी सांगेल का किती वाजले? किती वाजले? हा, पप्पाच्या बघ. लाईट गेली नेमकं शेंगदाणे बारीक करताना. आता खलबत्त्यामध्ये चांगलं शेंगदाणे बारीक करून घेते.
अजून अर्धा तास टाइम आहे.
हा,
अजून अर्धा तास टाइम.
अर्धा तास टाइम आहे. झालं का तुमचं आवरून? मग राधा, तुझं झालं का? इथं भेंडी तयार झाली. शेंगदाण्याचं जरा जाडसर कोट टाकले, मिठाची भेंडी केली. आता झाली, झाकून ठेवले आणि इकडं तवा तपाय ठेवला आहे. आता मी चपात्या करून घेते.
का बघ आई, आई आली का बघ तुझी?
डब्याचं झालंय आता जेवण करून डबा भरायला चालू आहे. आता डबा भरून घ्यायला लागले ते.
खोलीत गेली का बघ बरं, खोलीत बघ बरं, पाठदिशीने गेली का?
हाय का?
ये ना शोध ये.
बाबा बी नाही, आई बी नाही.
अरे देवा.
होय रे, गुरु बांधायला चपात्या करून झाल्या आता माझ्या.
माळावर गुरं बांधाय.
आणि इकडं ज्वारीच्या भाकरी चालू आहे त्या. पण ती झाली आणि भांडी बाहेर आणली ती घासायला. आता भांडी घासून घेते. तर इथं मोटर चालू केली. आठची लाईट आहे आज पाण्याची. आणि गिनीगोल राहिले थोडंसं भिजवायचं. काय राहिलं गिनीगोल का मका? होय, काय राहिलं भिजवायचं?
मका पेरलेली एक चार राहिलाय का?
राहिलंय काय? आबाळ तर लय आलंय आज.
हम्म, काय करणार?
होय, काय करू मग? हराळी काढू का आम्ही का?
हा, हलाल काढायला जावं.
बर चला, कशी घेतली पाण्याची आणि आता निघालोय खाली. हराळी काढायची आज ओसातली. चला जाऊया मग. भरपूर आबाळ आलाय आज, पण असू द्या, आबाळ तर येणारच. आणि इथं बघा भेंडीला भेंडी लागली आणि फुलं पण छान आली ती भेंडीला. भेंडी लागली इकडून. आता दोन तीन दिवसातच भेंडी येते ना अजून खायला. चला, मेथी पण चांगली उगवली. इसकटली होती आत्याने सरीत. आता तर चालली आता खाली.
मी आले आता इथं ऊसात पाणी ठेवलं आंब्याखाली सावलीला. आज ऊन नाही म्हणा. सुरुवात केली बायाने हराळी काढायला इकडं, आणि इकडं पण चालू आहे हराळी काढायला. आता मी पण बसते. तर बोरपाशी भरपूर हराळी, त्या हराळीला आता इथं काढायला बसते आता मी. तर दुपारचे एक वाजत आले ते कडापासून आम्ही हराळी काढत आलो. एवढ्या पाच सऱ्या धरल्या होत्या, पाच सऱ्यामधल्या उरकत आलो आहे. आणि इथं बोरपाशी भरपूर हराळी, इथं हिरवीगार लसशी तशी हराळी उपटून काढतोय म्हणजे परत येणार नाही. तर चला काढून घेऊया. ओल्यामध्ये उपटली की छान येते. इकडे अशी उपटून काढतोय मुळीसहित, म्हणजे परत येणार नाही. चला उपटून घेऊया सरसर. पाऊस यायला लागलाय, आभाळ आलाय भरपूर इकडं. तिकडून काय नाही पांढरं शिपट आहे, पण इकडं डोक्यावरतीच काळभंगार असं आभाळ आलंय. हरळीचे ढिगारे पडलेत मोठे मोठे. तर इथं दीड वाजत आले आता आणि पाऊस यायला सुरुवात झाली. आभाळ भरपूर आले. पाऊस जोरात यायला लागला आता, दोन वाजले ते. आणि घरी आलो आम्ही, आंब्याखाली बसलो होतो उघडला म्हणून, पण घरी आलो जोरात पाऊस यायला लागलाय. आणि इकडं बघा भिजवायला पण चालू आहे आमचं, भिजवतोय पण. आणि पाऊस बरोबर नाही येतोय. सऱ्या चांगल्या भरल्या त्या टम. चला आता घरीच थांबायचं आता. होय हो, कुठं चालला हो पावसाचं चिखला पाण्याचं? हा राधाला सकाळी तर केलती की अहो भेंडी.
हा, गडबड पडली.
हा
काय ठरलेलं आपलं?
तर इथं भेंडी तोडायला लागले ते.
कुठली माझ्याकडं
तुटली घ्या मग बघू किती निघते ते. तुम्ही म्हणला लय हाय त्या भेंड्या, नाचाव ग पायाने. तर इथं यांनी पावसात भेंडी तोडायला लागले ते. काय दिस
भेंडी आणि भेंडीच नाही म्हणते तू. राधा हा खायचं तर काय नाही.
तर इथं भेंडी तोडायला चालू आहे.
बरं झालं. होय राधा झालं.
किती एका माणसापुरती तर निघेल का?
हा, आणि
होय वा? भेंडी सग
मोठ्या मोठ्या भेंड्या.
मोठ्या मोठ्या भेंड्या.
तर सगळं आता माळवं यायला लागलं आपलं. भेंडी आली, मिरची आली, वांग्याला वांग्याला फुलं लागली ती आता, मिरचीला पण फुलं लागली ती. आणि
ती सगळं लमके भेंडे ते.
अरे मला खायची होती.
हा
टमाटा झाड आला.
भेंडी गवली रानातली ताजी ताजी भेंडी. भेंडी लय मोठी झाली आता.
मी
एकच गवली एवढी, एकच भेंडी मोठी.
आणि एक एक भेटली की.
काय?
दोन गवले की का? साडेपाच वाजले ते आणि गुरं ते आणायची ते आपल्याला आज पावसाचा घरीच दुपारनं. आणि काल आपण देवदेव केलेले नारळ होते ओले, तर ओले नारळ चांगले आता बारीक तुकडे करून घेतले त्याचे. इथं बारीक तुकडे करून घेतले, स्वच्छ धुवून घेतले त्याचे केसर बेसर लागल म्हणून. आणि आता आपल्याला करायचे मोदक. तर मोदकाचं सारण करून घ्यायला लागले. इथं इथं मोदकाचं सारण तयार करून झालं आता माझं. आणि इथं खोबऱ्याच्या ओले नारळाच्या वड्या पण केले त्या एक ताटभर. मोदकाचं सारण थंड होतोपर्यंत भाजी टाकून घेते मी. इथं आळूच्या देठाची भाजी धुवून शिजवून घेतली आणि खसखटून घेतली आता इथं ताटामध्ये. आणि इकडं मिरची बारीक करून घेतली, आता फोडणी देऊन घेते. कढई ठेवली, तेल गरम झालं आहे, आता फोडणी देऊन घेते. इथं भाजीला फोडणी देऊन झाली आता माझी. आता इथं मोदकासाठी गव्हाचं पीठ मळून घेते आता थोडंसं घट्ट मळून झालं आता माझा, घट्ट मळून घेतलं पीठ. आणि इथं बसलो आहे आता मोदक करायला. सगळे मोदक करून घेतो आधी आणि मग तळून घेतो. वर जास्त पीठ ठेवत नाही कारण का मुलं टाकून देतात वरचं काढून, त्याच्यामुळे वरचं काढून घेते आणि वर असं करून घेते. आपला मोदक तयार झाला आता. असे सगळे मोदक करून करून झाला आता. तर आता इथं मोदक करायला बसले आता मी. नैवेद्य लाटून घेतलाय आणि ह्यात सारण भरले. आता हे असे प्लेट तयार करून मोदक तयार करून घेते सगळं. कुणा कुणाला मोदक खायचंय?
मला.
तुला इकडे ये मग, मला एक पप्पी दे मग. इकडून इकडून कुणा कुणाला मोदक खायचं त्यांनी मला पप्पी द्यायची.
मला.
आय चोर राधा.
मोदक झाला का नाही?
हा मोदक होय अजून होतोय की.
मोदक हम्म.
तिकडं भाजी शिजते तोपर्यंत माझी, आणि इकडं मोदक करायचं चालू आहे. हॅलो अजून हॅलो काय बावळट आहे.
आता पहिलं
हो काय लायकीचा काढलाय इकडे बघू.
अगं
छान काढलं. Thank you so much. दगड फ्रीजवर ठेव, रेंजला मोबाईल फ्रीजवर ठेव जर.
दरवाजा उघडला का?
इथं मोदक करायला चालू आहे मित्रांनो,
तुम्ही कशाला बसला बरं?
खायला साठी.
खायसाठी लवकर खायचंय का?
हा मोदक केला ही ताईने मोदक केलाय.
काय टाकलं काय टाकलं बघा ते. गुर आणली आहे सगळी.
हो होय, कामाला लावले आता कुठं चार मुदत केलं लावलं आम्हाला काम कर बाल्या.
चा चा चार केलं का ताटभर झाले ते की.
हा मग तेवढंच आहे की दोघीला किती वाटणे लागलं.
हा
हा उगा ते हे बंद करा.
शिजाय घालायचं ते मामाला.
<laughs>
शिजायला घालायचं ते आता.
शिजायला मामा अजून तळायचेच आहे. मोदक करून झाले आता आमचं थोडंसं राहिले, पण मुलं सगळी मागायला लागले ते खायला. तर तळून घेते थोडं, जेवढं झाले तेवढं. इकडं तेल तापाय ठेवलंय, तेल तापलंय, आता तळून घेते इकडं.
अभ्यास करूच नको अजून तो.
तर इथं मोदक सगळे तळून घेतले ते आता मी.
अरे हे चिकटले त्याला, तुझ्याकडे व्हिडिओ काढत नाही चिकटलं रे.
आता थोडं बघू मुलं काय करतात ते. झालेत मोदक म्हणून सांगावं मुलांना.
असं तिकडं.
आदूला यांचा खेळ चालू आहे इकडं.
ऐ!
स्वयंपाक झाला आमचा. दाद्या काय करतोय तू?
माग माग
मोदक
इथं बसून मोदक खातोय बेडवर. अरे मुंग्या होत्या ना की, सांडू नका, नीट खावा.
घेतली बाल्या.
कसं झालं ते मोदक? कोणी कोणी खाल्लं मोदक? सगळ्यांनी. कसं झाले ते? ते पण खाल्लं का?
मग
बर, चांगलं झालं ते का मग?
एक नंबर झालं का नाही?
मग उशीर झाला.
बाल्याला तेवढं आवडलं नाही ना बाल्या, बाल्याला तेवढं आवडलं नाही.
आ आव आवडलं नाही का? कस काय?
नाही ना बाल्या, त्याला बिस्किट आवडतं, त्याचं असं आहे.
<laughs>
राजा
तर ह्यांनी आज सगळं गुरांचं बघितलंय. वासरू सोडलं होतं का हो?
हम्म.
हा तर झालंय सगळं काम आता. ए चला आता कुणा कुणाला जेवायचंय? चला मग जेवायला.
जेवायला
तर सगळं स्वयंपाक झाला, मुलं सगळे अभ्यास करायला बसले होते इथं.
काय तुझा सर बायला थांबले. ए बाय बाय उठतो सर बाय
आणि चला आता जेवण करायला बसूया आता हॉलमध्ये.
गोळ्या फक्त पाणी
मी जेवण करायला घेते आता सगळं. हॉलमध्ये आणले आम्ही आता सगळं जेवण करायला. आणि इथं चालू आहे पप्पा सोबत मस्ती. कोण कोण मस्ती करते पप्पा सोबत? काय मस्ती करताय? तू पळून चाललाय पप्पाला. किती राडा केलाय अरे राडा. कोणी केला राडा मग?
उचलतोय का
हा काय पप्पाला उचलताय का तुम्ही?
नाही, मी जादू कशी करते बघ.
हा.
अरे पप्पा, इकडे इकडे जादू करू लागा. जादू करून दाखवतो.
मस्ती चालू आहे इथं मुलांची. हे चला की जेवायला.
पप्पा, जादू करून दाखवतो.
गेली बाय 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 बस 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 कोपऱ्यात सर
कोणतरी रडलं, मस्ती बंद झाली. कोण रडलंय? बाल्या रडलाय आता. आणि सगळी गेली पळून आता.
आवाज बंद. चल जेवाय. आवाज बंद, आवाज बंद.